शेतकऱ्याचे जनावर आलेले घ्या दाखवायचे.
मी विशाल चावरे. माझी म्हैस परवा दिवशी डॉक्टर नसल्यामुळे, इथं उपचार होत नसल्यामुळे वारली. इथं जर डॉक्टर असला असता तर काही तर म्हैसीला उपचार झाला असता. तिला उपचार करायला डॉक्टर नसल्यामुळे इथं दवाखान्यामध्ये 4 महिने झाले डॉक्टर नाहीत. डॉक्टर पलमोटे साहेब पहिले होते, आता कोणतेच डॉक्टर इथं 4 महिने झाले नाहीत. कांबळे साहेब आहेत, परंतु अजून तर त्यांना मी बघाय नाही इथं दवाखान्यात. कधी येते आणि कधी जाते ही काही मला माहिती नाही.
एकंदरीत किती नुकसान झालंय म्हैस किती, किती अंदाज काय किंमत?
एवढ्याची होती.
माझ्या म्हशीची अंदाजे किंमत 1,05,000 रुपये होती. मी माझी म्हैस आत्ताच घेतली होती एक महिन्यापूर्वी. माझ्याकडे पैसे नसताना मी बजाज फायनान्स मधून पैसे EMI करून म्हैस घेतली होती, परंतु ते उपचार नसल्यामुळे म्हैस दगावली माझी.
काय संबंधित विभागाला काय मागणी असणार आहे?
काय ते डॉक्टर साहेबाकडूनच काय ते त्यांनी नुकसान भरपाई करून द्यावी शासनानं माझी, डॉक्टर साहेब नसल्यामुळे इथं.
चालू करायचं डायरेक्ट. सध्या किनगाव येथे लंपी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे विशाल चावरे यांची म्हैस दगावली आहे. सध्या आमची शासनाला अशी विनंती आहे की एक तर शेतकरी दोन्हीकडून पावसामुळं शेतकरी संकटात आहे, विशेष जनावरांना लंपी रोगाचा त्याच्यामुळे आजारामुळे संकटात आहे. सगळीकडून दुहेरी संकट शेतकऱ्यावर कोसळलेलं आहे आणि आमच्या दवाखान्याला डॉक्टर नसल्यामुळे हे जनावर दगावायची जास्त शक्यता चालू झालेली आहे. त्याच्यामुळं शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला किनगावला एक परमनंट डॉक्टर देण्यात यावं.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध असतील काय?
नाही, ते प्रभारी आहेत, त्यांच्यामुळं काय त्यांच्याकडे 4-5 ठिकाणचा चार्ज आहे, ते सारखे व्यवस्थित उपस्थित राहू शकत नाहीत. आणि आमच्याकडे एक सेवक आणि एक ट्रेसर आहे. त्यातल्या ट्रेसरची ड्युटी अहमदपूरला लावली आणि एक सेवक आणि एका सेवकाखाली दोन भाऊ आहेत मुख्यमंत्र्याचे. ते बिचारे काही का असणार उपचार करलेत, पण त्यांना जास्तीची माहिती नसल्यामुळे अधिकारी असला तर जास्तीची माहिती असते, त्याच्यामुळे त्या रोगावर लवकर हे उपचार होईना झालेत. त्याच्यामुळे अडचण होले, जनावर दगावलेत. एक तर शेतकरी वरची पावसाच्या संकटानं आहे, पुन्हा सोयाबीनचं पिवळं पडलंय आणि जनावर दगावणं चालू आहे. ह्याच्यामुळे एक व्हायला पाहिजे किंवा लवकरात लवकर डॉक्टर मिळायला पाहिजे आम्हाला. नाही, काय काय झालं की.
मी सोमनाथ स्वामी, किनगाव. माझी 1.5 महिन्याखाली 1,45,000ची गाय फक्त डॉक्टरचा विलाज नसल्यामुळं, डॉक्टर इथं कामावर जागेवर नसल्यामुळं माझी गाय मेली.
1,45,000ची माझी HF गाय होती. मग इथल्या मुख्यमंत्री भावाने विलाज केला, परंतु त्यांना जमलं नाही एवढं. त्यांनी आले, मुख्यमंत्री लाडके भाऊ जे होते त्यांनी आले, विलाज केले, पण ती शेवटी ती माझी गाय दगावली. फक्त एकच माझ्या शासनाला सांगणं आहे, इथं डॉक्टरची तात्काळ रुजू करावं डॉक्टर, एवढंच मागणं आहे माझं. आणि माझी भरपाई कोण देणार? डॉक्टरला देखील इथल्या मुख्यमंत्री भाऊ जे आहेत तर त्यांना देखील माहीत आहे माझी गाय वारलेली आहे.